हॅलो नमस्कार. हॅलो नमस्कार. Vidharbha Food and Lifeमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मग आज चला रेसिपी बनवूया. आजची रेसिपी आहे खोवा करंजी. खोवा करंजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपल्याला पहिले त्याची पारी बनवण्यासाठी मैदा लागेल. दोन कप मैदा घेतलेला आहे मी आणि त्याला अर्धा कप रवा घ्यायचा. गोडाचा पदार्थ असल्यामुळे थोडं मीठ घालायचं आणि एक कप तेल घाला गरम केलेलं. एक कप एक चम्मच तेल घेतलेलं आहे. त्याला छान मिक्स करून घ्यायचं चम्मचने गरम असल्यामुळे, आणि त्याला छान पीठ मळून घ्यायचं. आता हातानेच करूया आपण. आणि थोडं पाणी टाकून पण पीठ मळून घ्यायचं आहे करंजीचं वरच्या पारीसाठी. घट्टसरच मळायचं. आपलं पीठ मळून झालेलं आहे, गोळा तयार करून ठेवला, याला ठेवून द्यायचं आणि पुढची तयारी करायची आपण. लागणारं साहित्य, खोवा घेतलेला आहे दोनशे ग्राम, आपण खोव्याची बनवतो आहे, आणि शंभर ग्राम साखर घेतलेली आहे, पिठी साखर, आणि शंभर ग्राम सुकं खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यासाठी त्याच्यासाठी लागणारं साहित्य. मग खोवं भाजून घ्यायचं छान, सगळे जिन्नस भाजून घ्यायचे. आपला खोवा भाजून झालेला आहे. आता आपण एक कप खोबरं भाजून घेऊया. छान भाजून घ्यायचं. सुकं खोबरं आहे ते भाजून घ्यायचं. खोवा भाजून घेतलेला आहे. खोबरं आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, छान खमंग झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया दुसऱ्या भांड्यात. थोडं तूप घालून घेऊया, थोडे बदाम टाकू, तिला पण थोडेसे करून घ्यायचे, व्यवस्थित भाजून घ्यायची आणि काजू घालायचे जरा, छान भाजून घ्यायचे याला पण.
आपलं भाजून झालेलं आहे, ड्रायफ्रूट काढून घेऊया. आपलं सारण थंड झालेलं आहे, त्याच्यामध्ये एक कप साखर घालूया आणि ते ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर आणि जायफळ पावडर मिक्स करून घेऊया. आपलं सारण तयार झालेलं आहे. इथून सारण थंड झालेलं आहे आपलं. आता पारी लाटून घेऊया आपण करंजीसाठी. आपली खोवा करंजी आहे, असे आपण करंजी भरून घेऊया. मी साच्याचे भरते आहे. कडेला थोडं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे छान चिपकलं जाईल, निघणार नाही. अशा प्रकारची करंजी भरून घेऊया सगळ्या. आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत, तयार करून घेतलेले आहे आपण. आपलं तेल तापलेलं आहे, तर आपण तळून घेऊया करंजी. अशा प्रकारे तळून घेते. खोवा करंजी आहे ही. आपल्याकडे करंजी म्हणतात, काही काही भागामध्ये भुजिया पण म्हणतात याला. आपलं तळून झालेले आहे, छान खरपूस झालेली आहे करंजी. आता हे अजून तळून घेऊया. आपलं तळून झालेले आहे. आता अशा प्रकारे तळून घेते आहे सगळ्या. अशा प्रकारे तळून झालेली आहे आपली करंजी, खोवा करंजी.
आपले तयार झालेल्या सगळ्या करंज्या अशा प्रकारे. आपली खोवा करंजी आहे, दिवाळी स्पेशल.